तीन दिवस राहिलेले आहेत, कसा आतापर्यंतचा अभ्यास झालाय?
मी पाच वर्ष अभ्यास करते.
आता जर परि बघायला गेलं तर सातत्यानं तुमच्यावरती विकासावरून टीका होतीये. नेमकं खासदाराचं काम काय हे लोकांना समजत नाही का? नेमकं काय होतंय? सातत्यानं तुम्ही निधी आणला नाही या संदर्भात टीका केली जाते.
त्यांच्याकडे एकतर माझ्या विरोधात बोलायला काहीच टीका नाहीये, एक. दुसरा आणि एक सातत्याने मुद्दा येतोय की जिथे एका विचाराचे गल्ली टू दिल्ली खासदार असतात तिथे विकास होतो. माझा एकच प्रांजळ प्रश्न आहे सगळ्यांना की सोलापूर आणि सांगली आणि बारामती हे मतदारसंघ बघा. सोलापूरला नगरपालिका, आमदार, खासदार सगळेच भारतीय जनता पक्षाचे आहेत. आज सोलापूरमध्ये पंधरा दिवस पाणी नाही मिळत, जाऊन परिस्थिती बघा. सांगलीला काय फार वेगळी परिस्थिती नाही. जलजीवन मिशन असेल, वयोश्री योजना असेल, मोठे रस्ते असतील, ह्या सगळ्यामध्ये आपण बघाल तर बारामती लोकसभा मतदारसंघ एक टीम वर्क म्हणून, मी पुन्हा म्हणते, एक टीम वर्क म्हणून अतिशय चांगलं काम सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आणि मला असं वाटतं विरोधक म्हणून एका लोकशाहीमध्ये इतना तो हक बनता यार, काहीतरी त्यांनी टीका केलीच पाहिजे ना.
पण ते बोलताना असं होतंय, ताई आमच्या हक्कांची कामं सांगते, दादांची आशयाची टीका देखील दुसऱ्या गटाच्या.
अहो तुम्ही विसरता, अठरा वर्ष आम्ही एकत्रच केलंय ना काम.
ताई, असं जरी असलं तरी अजूनही बारामतीचे बावीस किंवा अठ्ठावीस गावात दुष्काळाचे आणि पाण्याची टंचाईची परिस्थिती अजून जैशी तेच आहे.
मान्य आहे मला, पूर्णपणे मान्य आहे की पस्तीस वर्ष आदरणीय अजित पवार इथले एम एल ए आहेत, मी अठरा वर्ष खासदार आहे आणि पंधरा वर्ष खासदार आहे, आणि त्या बेल्टमध्ये सातत्याने तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न एक टीम म्हणून सगळ्यांनीच केलेला आहे. मागच्या वर्षी प्रचंड दुष्काळ महाराष्ट्रात पडला आणि आपल्या भागात, आणि आपल्याला आठवत असेल आपल्याच चॅनल्सवर मी डिसेंबरपासून सातत्याने म्हणतेय की ह्या वर्षी पाण्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे, आपण सगळ्यांनी लक्ष घालूया, राजकारण बाजूला ठेवून दुष्काळाच्या प्रश्नात लक्ष घाला. पुरंदर, दौंड, इंदापूर आणि बारामती या चारही तालुक्यांमध्ये प्रचंड पाण्याची अडचण येणार आहे आणि ह्याच्यात लक्ष घाला.
अगोदर
पुरंदर तालुक्यामध्ये त्यांनी दुष्काळाची परिस्थिती आहे हे मान्य केलं आणि विधान सभेमध्ये त्याच्यावर चर्चाही झाली आणि अनेक योजना करायचाही शब्द महाराष्ट्र सरकारने दिला होता. त्याच्यात टँकर्स असतील, छावण्या असतील, या संपूर्ण भागामध्ये जी मागणी आम्ही सगळे डिसेंबरपासून सातत्याने करतोय त्याच्यावर कुठलीही अंमलबजावणी या आजच्या महाराष्ट्र सरकारने केलेली नाही.
बारामतीतील मतदार असा देखील म्हणतोय की नको त्या गोष्टीवर विकास ह्याच्यावर खर्च करण्यात आला, निरा डावा कालवा अस्थिकरण करण्यात आलं, लोकांचे बोरचं पाणी गेलं, नदी सुधार प्रकल्प करण्यात आला, त्या ठिकाणी कोण पर्यटक जाणार आहेत? आणि जर त्याच ह्याच्यामध्ये जर बारामतीकरांची जर घरपट्टी माफ केली असती तर त्यांचे अनेक ते पैसे इतर खर्चाला वापरता आले असते.
हा बोरवेलचा विषय सातत्याने नागरिकांकडून माझ्याकडेही मांडला गेला. त्यांचं असं म्हणणं आहे नागरिकांचं की बोरवेलचं पाणी कमी झालेलं आहे, कारण का सगळं सिमेंट आणि कॉन्क्रिटीकरण झालंय, असा अशी खूप चर्चा बारामतीत आहे. मी त्याचं एक पाण्याचे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं मार्गदर्शन मी मागितलेलं आहे आणि मला असं वाटतं तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन पुढचा काय आपण नियोजन केलं पाहिजे पुढच्या पाच वर्षात याची अतिशय गांभीर्याने चर्चा झाली पाहिजे. कारण आपल्याला आठवत असेल, तुमच्यापैकी काही लोकांचा जन्मही झाला नसेल तेव्हा, पण पंचवीस तीस वर्षापूर्वी माझे काका आप्पासाहेब पवार हे सातत्याने पाण्यावर बोलायचे. आम्ही वयाने लहान होतो तेव्हा आम्हाला असं वाटायचं की अरे पाणी तर किती एवढं आहे, पाण्यावरनं कसे वादविवाद होऊ शकतात, कारण का लहानही होतो आणि पाणी म्हणजे आपल्याला कधी वाटलंच नव्हतं की एवढं मोठं आम्हाला त्या वयात वाटायचं. पण आता आप्पासाहेब पवारांचा प्रत्येक शब्द आज खरा होताना दिसतोय.
ताई, उद्या राहुल गांधींची सभा होतीये, कसं बघताय या सभेत?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा अधिकार आहे.
अगोदर जी निवडणूक गांधी विरुद्ध मोदी असं सांगितलं होतं, ते आता कुठेतरी पवारांवरच येऊन ठेपलेले आहे. तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा पवार फॅक्टर जास्त प- प- होतो.
पवार फॅक्टर नाही, शरद पवार. ही सगळं जे षडयंत्र चाललंय हे फक्त शरद पवारांच्या विरोधात आहे, कारण का शरद पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजे शरद पवार. आणि तुम्ही बघताय, तुम्ही जर अनालिसिस केला तर पहिल्या दिवसापासून माननीय चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन काय म्हणाले होते की आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. त्याच्यामुळे हे सगळं जे काय कट कारस्थान षडयंत्र चाललेलं आहे हे फक्त शरद पवारांचा विरोध म्हणून चाललेलं आहे.
देवेंद्र फडणवीसांनी काल एक वक्तव्य केलं, खरं तर ते दोन हजार बावीसशी संबंधित आहे. ज्यावेळेस एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी फोन केला आणि ते असं म्हणाले की तुम्ही मुख्यमंत्री बना. हे आत्ता निवडणुकीच्या तोंडावर बोलतात, याकडे तुम्ही कसं बघता?
मला नाही माहिती बाबा, इतक्या गोष्टी सगळे जे डायनिंग टेबलवर खोलीत गोष्टी हो झालेल्या आहेत बंद खोल्यांमध्ये, त्या अनेक लोक आज टीव्हीवर बोलतात. त्यामुळे मला नाही माहिती, मी तर एक त्या मीटिंगमध्ये नव्हते आणि मी एखादी चर्चा कुणाशी तरी प्रायव्हेटली केली असेल तर मी फारशी ती बाहेर सांगत नाही, कारण का माझ्या क्रेडिबिलिटीचा पण प्रश्न आहे ना.
दोन हजार एकोणीसला पार्थला मावळमध्ये उभा करायचं नव्हतं, मात्र आम्ही पवार साहेबांना भेटलो, मात्र केवळ पवार साहेबांमुळे पार्थ पवारांना मावळमध्ये उभा करण्यात आलं, असं अजित पवारांनी लोकशाहीमध्ये मुलाखत.
मला असं वाटतं ह्याचं उत्तर मी तुम्हाला खरंच सांगू, मला फारशी या गोष्टी माहिती नसतात. आणि दुसरं, माझं पोट खूप मोठं आहे, माझं पोट प्रचंड मोठं आहे, त्याच्यामुळे खूप गोष्टी मी मनात आणि पोटात ठेवू शकते.
अं, तुम्ही सातत्याने महागाई आणि बेरोजगारी या संदर्भात बोलत आहात, हा भ्रष्टाचार या संदर्भात बोलत आहे.
भ्रष्टाचार
तुम्ही म्हणताय की आमची सत्ता आल्यानंतर आम्हाला पूर्णपणे भारत भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. काल चित्रा वाघ आल्या होत्या, त्यांनी असं म्हटलं की ताई ज्या ज्यावेळेस सत्तेमध्ये असतात त्यावेळेस ताईंना महागाई आणि भ्रष्टाचार दिसत नाही.
नाही, मी महागाईबद्दल तेव्हाही बोलले होते. आम्ही जेव्हा सत्तेत होतो, माझी दोन हजार चौदाची भाषणं काढून बघा पार्लमेंटमधली, मी भ्रष्टाचाराबद्दल सत्तेत असतानाही बोललेली आहे.
मी महागाईबद्दलही बोललेले आहे आणि मी बेरोजगारीबद्दलही बोलले. याच याचं कारण असं, मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि देशाची सेवा करण्यासाठी आले.
आपण बघितलंय की या ठिकाणी नको ते नेते येऊन चर्चा करतात, पवारांवर टीका करतात. आपण बघितलं मंगलदास बांदल आले तर त्यांनी चित्रा वाघ आले. काल चित्रा वाघ यांनी एक प्रश्न विचारला तर त्यांनी वेगळंच उत्तर दिलं. त्यांना अजून बी वाटतंय का आपण राष्ट्रवादीतच आहोत?
मला याची माहिती नाही, पण एक आहे, सहा दशकं एक गोष्ट आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की आदरणीय पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते. त्याच्यामुळे जर पवार साहेबांवर टीका करून हेडलाईन होत असेल तर ठीक आहे ना, इतना तो हक अंदा बनता है. आणि आंब्याच्याच झाडाला दगड मारतात तो शेवटी.
सातत्याने चित्रा वाघ असं म्हणतायत की Supriya Sule असतील किंवा म, पवार कुटुंबातले कोणी घटक असतील, हे सर्व देखील मोदींचे लाभार्थी आहेत.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
एक मिनिट.